आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना माझा विनम्र नमस्कार. माझं नाव स्मृती संजय बैरागी. मी नाशिक जिल्ह्यात राहते आणि KTHM college Nashik येथून MA first इयरचं शिक्षण घेत आहे. मी वक्तृत्व स्पर्धेत सहभागी झाली आहे आणि माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे जगण्यासाठी दृष्टी नव्हे तर दृष्टिकोन महत्त्वाचा. चला आता मूळ विषयाकडे वळूया. दृष्टीमुळे आपण हे जग पाहू शकतो. दृष्टीमुळे आपण हे जग पाहू शकतो, परंतु दृष्टिकोनच आपल्याला यशाच्या शिखरापर्यंत नेऊ शकतो. परंतु दृष्टिकोनच आपल्याला यशाच्या शिखरापर्यंत नेऊ शकतो. दृष्टी आणि दृष्टिकोन यात छोटासा फरक आहे. दृष्टी आपल्याला वस्तू दाखवते आणि दृष्टिकोन आपल्याला त्या वस्तूमागील अर्थ लावण्यात मदत करत असतो. दृष्टी ही आपल्याला देवाने दिलेली एक देणगी आहे, तर दृष्टिकोन मात्र आपला आपल्यालाच कमवावा लागतो. एक उदाहरण घ्यायचं झालं तर एक चित्र असतं. त्या चित्राप्रती प्रत्येकाची वेगवेगळी मते असू शकतात. म्हणजे एक व्यक्ती ते चित्र पाहून असं म्हणतो की हे चित्र अजिबात चांगलं नाहीये, याची रंगसंगती देखील चांगली नाहीये. या उलट तेच चित्र पाहून एक व्यक्ती असं म्हणतो की हे चित्र खूप छान आहे आणि याची रंगसंगती मनाला भावणारी आहे. इथे दृष्टी नाही तर दृष्टिकोनाचा संबंध आहे. आपला दृष्टिकोन जितका चांगला असतो ना, तितकं हे जग आपल्याला चांगलं दिसत असतं. आपल्या मनात प्रेम असेल तर आपल्याला शत्रूतही माणूस दिसतो आणि आपल्या मनात द्वेष असेल ना तर आपल्याला मित्रातही शत्रू दिसत असतो. हो, हे खरं आहे आणि ही वास्तव परिस्थिती आहे. जगात असे लोक आहेत ज्यांच्याकडे दृष्टी आहे, परंतु दृष्टिकोन नसल्यामुळे ते आपल्या जीवनात अयशस्वी आणि असमाधानी आहेत. आणि जगात असेही लोक आहेत ज्यांच्याकडे दृष्टी नाही, परंतु दृष्टिकोन असल्यामुळे ते आपल्या आयुष्यात यशस्वी आणि समाधानी आहेत. लुई ब्रेल, हेलन केलर यांनी दृष्टिकोनाच्याच बळावर जगाला अंधाराकडून प्रकाशाकडे आणलं आहे. लुई ब्रेल जर आपल्या शारीरिक अक्षमतांना कवटाळून बसले असते तर आज आपले दृष्टीहीन बांधव कुठे असते हे मी तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. ते म्हणतात ना, दृष्टी तशी सृष्टी. म्हणजे आपला दृष्टिकोन जितका सकारात्मक असतो तितकं हे जग आपल्याला सकारात्मक वाटत असतं आणि आपला दृष्टिकोन जितका नकारात्मक असतो तितकं हे जग आपल्याला नकारात्मक वाटत असतं. थोडक्यात काय, तर दृष्टी आणि दृष्टिकोनामध्ये दृष्टिकोनाचं पारडं हे जड असतं. त्यामुळे जगण्यासाठी दृष्टी नसली ना तरी चालेल, पण दृष्टिकोन असायलाच हवा. जाता जाता एकच सांगेल, तुमचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवा, कारण जर तुम्ही तुमचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवलात तर यश तुमच्या मागे मागे नाही, तुम्ही यशाच्या पुढे पुढे चालाल. Thank you.